ह्या पावसाळी अधिवेशनात आशिष सरांनी गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला राज्य महोत्सव म्हणून घोषित केलं ते घोषित केल्यानंतर आमच्याकडे काही तक्रारी आल्या की काही खासगी कॉलेजेस असतील किंवा शाळा असतील तिकडे परीक्षा घेतल्या जाते या काळात ते पण आहे आमच्याकडे की कुठच्या कुठल्या शाळेत आणि कधी म्हणजे सव्वीस तारखेला परीक्षा आहेत सत्तावीसला सुट्टी अठ्ठावीस पासून परत परीक्षा चालू होतात तर माझं म्हणणं आहे की हे मी तुम्हाला देतो नंतर राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानंतर मला वाटतं की अशा कॉलेजेस किंवा शाळांमध्ये हा सगळ्यांचा उत्सव आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी तो आनंदात साजरा केला पाहिजे आपले बरेचशे लोक कोकणात नेतात तिकडे गावी जायचं असतं त्यांना आई वडील गेले तरी पोरगा इकडे किंवा मुलगी इकडे परीक्षेसाठी थांबली तर कुठेतरी ते तणावाचं वातावरण असतं म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्या आणि सगळ्यांनी हा सण आनंदात साजरा सगळ्यांकडे जाण्यापेक्षा मला वाटलं की कल्चरल मिनिस्टर आहेत मला वाटतं ह्यांनी जाहीर केलंय ह्यांनी घोषित केलंय आपल्या पा, पावसाळी अधिवेशनात आणि खूप उत्तम आ, उत्तम संकल्पना आहे त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांच्याकडे येऊन त्यांनी सगळ्यांना एक परिपत्रक काढायला सांगितलं तर बरं होईल आता मला वाटतं सत्तावीस तारखेला उत्सव चालू होतोय त्याच्यामुळे सगळीकडे जाण्यापेक्षा एकीकडून एक, एकी एक निरोप गेला तर मला वाटतं बेटर नाही संबंध त्याच्यामुळे आम्ही खाजगी बोलवतो असं काय राजकीय काही बोलवून सगळ्या बोर्डांसाठी मला वाटतं महाराष्ट्रात जे जे बोर्ड आहेत त्या सगळ्यांसाठी त्या सगळ्यांना ह्या गणेशोत्सवात हा गणेशोत्सव साजरा करता आला पाहिजे सुट्टी पर, परीक्षा तर पर नकोस पण सुट्टी पण मिळाली पाहिजे एवढी आमची मागणी होती काळात आश्चर्य आणि ठाकरे गटाचे विशेषतः राज ठाकरे ती दूस झाली होती आजच्या या पुन्हा एकदा ती वैयक्तिक जवळील निर्माण झाली असं मला वाटत नाही कधी असं ते दुरावले होते मला वाटतं ते साहेब आणि खूप जुने मित्र त्याच्यामुळे ज्या टीका होतात त्या मला वाटतं राजकीय होतात कधी असं वैयक्तिक टीका होत नाही आणि राजकीय टीका असल्याच पाहिजेत विरोधी पक्ष असेल तर मला वाटतं की सरकारवर टीका केल्याच पाहिजेत काय चुकत असेल तर आम्ही कधी चुकलं तर तुम्ही आम्हाला समजवलं पाहिजे त्याच्यामुळे ह्या ह्याच्यात वैयक्तिक कधी दुरावा होत नाही मला वाटतं साहेबांनी दिलं येणार दिले का दिले का तुम्ही गणपतीच सरप्राईज आहे सरप्राईज दूषित पाण्याचा देखील मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा होत आहे आणि आज मला वाटतं की आज आपण एक पण

सरकार आले गेले किती किती वर्ष बघतो पण आहे पहिल्यांदा ना नाही साचवी पाणी सुरे एकदा एक संधी द्या नाशिक मध्ये दिली तुम्हाला कळलं काय झालं